पद्मविभूषण डॉ. कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 137वा जयंती सोहळा शनिवारी उंब्रज, तालुका कराड येथे साजरा करण्यात आला. सुप्रसिद्ध वक्ते प्राध्यापक संभाजी देसाई यांनी यावेळी कर्मवीरांच्या कार्याविषयी माहिती दिली. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालय विकास समिती सदस्य जयंतराव जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. यावेळी जनरल बाॅडी सदस्य प्रकाश चव्हाण, पैलवान प्रल्हाद जाधव, माजी उपसरपंच सुरेशराव साळुंखे, राजवैभव जाधव, चंद्रकांत चव्हाण, सुधाकर जाधव, महाविद्यालयाचे प्राचार्य डॉ संजय कांबळे तसेच पैलवान अजीत जाधव, विनायक जाधव, केंद्रप्रमुख सुनंदा पाटील, शंकरराव खोत, राजू रावळ, धनाजी जाधव, दिनेश कदम तसेच रुक्मिणीबाई पांडुरंग कदम कन्या विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सोमाने तसेच शिक्षक व विद्यार्थी, ग्रामस्थ यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विद्यार्थ्यांनी कोणत्याही चुकीचे अनुकरण न करता स्वतःच्या करिअरसाठी झोकून द्यावं असा मौलिक सल्ला यावेळी बोलताना प्राध्यापक संभाजी देसाई यांनी दिला आहे.
हे आजोबा पंजोबा ज्या वेळेला त्यांचे आई वडील त्यांना शाळेत पाठवत नव्हते, त्यावेळेला अण्णांसारखी एक व्यक्ती या बहुजन समाजातल्या मुलांना उच्च शिक्षणासाठी परदेशात पाठवण्याचं स्वप्न पाहत होती. नवे नवे ते स्वप्न पूर्णही करत होती. नुसतं मुलांचंच नाही, मुलींना सुद्धा ते गोरगरीब आईबापांना सांगायचे, मुलगी जोपर्यंत ग्रॅज्युएट होत नाही तोपर्यंत तिचं लग्न करू नका, तिला शाळा शिकवा, असे अण्णा होते. वारसा घेऊन उभा असलेला महाराष्ट्र, फुले शाहू आंबेडकरांनी दाखवलेला स्वातंत्र्य, समता आणि बंधुतेच्या मार्गाने चालणारा महाराष्ट्र, दगड धोंड्याचा आणि काळ्या कातळाच्या अंगाचा कठीण पण तरी सुद्धा मोह मेनाहून मृदू मनाचा महाराष्ट्र, सह्याद्रीच्या कड्या कपारीतून ओघळणाऱ्या निसर्ग सौंदर्याच्या अप्रतिम काव्याचा नमुना असणारा महाराष्ट्र. मित्र हो, या देशाच्या इतिहासात, परंपरेत जे जे मंगल आहे, थोर आहे, चिरंतन आणि चिरंजीव आहे, त्या सर्वांमध्ये महाराष्ट्राचा सिंहाचा वाटा आहे. देशाच्या पाठीशी उभं राहणं हाच आपला मराठी बाणा आहे आणि उद्याचा भारत घडवणं हाच आपला महाराष्ट्र धर्म आहे. आज वाईट, आजचीच पेपरमधली बातमी मगाशी मी प्रिन्सिपल साहेबांच्या केबिनमध्ये असताना वाचलं. आज काय अवस्था आहे, म्हणजे कर्मवीरांना असतील, डॉक्टर बाबासाहेब असतील, गाडगेबाबा असतील, काय ती माणसं होती, काय आपण आहोत, म्हणजे काय हे अक्षरशः आत्ता या क्षणाला माझं डोकं बधीर झालंय. हे शाळेच्या विकासासाठी एका मुलाचा नरबळी दिला उत्तर प्रदेशमध्ये. काय आहे आज शिक्षण? गळ्यात पदक, काकेत पदवी, काम नाही की धंदा नाही, बेकारीच्या सरणावरचे प्रेत माझे, जळतही नाही भिजतही नाही. A for application, B for botheration, C for corruption, D for donation, that's called of E for education. आज या शिक्षणाची अवस्था. माणसं म्हणायची पूर्वी शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, आज त्या वाघिणीच्या दुधात काही शिक्षण माफियांनी भेसळ केली आणि ते भेसळयुक्त दूध पेल्यामुळं आजची पोरं बापू वाघासारखी डरकाळी फोडण्याऐवजी मांजरासारखी गुरकाय लागले. कर्मवीरांच्या शिक्षण व्यवस्थेचा आणि अवस्थेचा आज प्रचंड विसर पडलाय, प्रचंड विसर पडलाय. हे असं झालंय आजचं शिक्षण. म्हणजे मी पण चांगला शिकलेला आहे, काकी आणि काका एकत्र राहत होते. बाबासाहेबांचं तर काय म्हणजे गंमत बघा, जो प्रसंग बाबासाहेबांच्या आयुष्यात घडला तोच प्रसंग अण्णांच्या आयुष्यात घडलाय. फक्त तिथं त्या घटनेचे साक्षीदार बाबासाहेब स्वतः होते. म्हणजे जो शाळेच्या अस्पृश्यतेचा चटका त्यांना बसला की ज्या पोराला शाळेत घ्यायचं का घ्यायचं नाही याच्यावर 7 दिवस मिटिंग घेतली घेतली. आज त्याच पोराने लिहिलेल्या पुस्तकावर हा देश चालतोय, ते भारतरत्न बाबासाहेब. पिढ्याने पिढ्या शस्त्रे परजली साधा कोपराही नाही हल्ला, पिढ्याने पिढ्या शस्त्रे परजली साधा कोपराही नाही हल्ला. भीमा तू उचललीस लेखणी आणि भारताचा इतिहास बदलला. अण्णांच्या बाबतीत तसंच झालं. एक जीवनातला प्रसंग असतो, जीवनाला काय काय पालट देऊन जातो बघा. मित्र, जास्त मोठ्या मोठ्या गोष्टी नाहीच आपण शिकू शकत. अण्णांच्या जीवनातला त्याग, त्यांचं आयुष्यभर अनवाणी चालणं नाही ते आपल्याला जमणार. एका दमात कुंभोजचा बाहुबली डोंगर चढणं नाही ना कोणाला जमणार आहे. आपण कुंभोजला वगैरे जातो कधीतरी संस्थेच्या कामानिमित्त, बाहुबली लांबनच बघतो आपण, बाहुबलीच्या नादाला आपण लागत नाही. अण्णा एका दमात बाहुबली डोंगर चढून जायचे. पण या महापुरुषांच्या जीवनातनं छोट्या छोट्या गोष्टी घेऊया ना. WHOचा सर्वे आहे मागच्या 2 महिन्यापूर्वीचा, भारतातली 80% माणसं आंघोळ करताना पाठीला साबण लावत नाहीत. वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन म्हणजे इथले 80%. जोपर्यंत मला माहित नव्हतं मी 80%तच, म्हणजे छाती आपली, पोट आपलं, डोकं आपलं, पाठ आहे हे कळतं कधी आम्हाला? पाठ दुखायला लागल्यानंतर. मित्र हो, आमच्या जीवनात सुद्धा अशी एक क्रांती झाली पाहिजे. रोज घटना आमच्या जीवनात घडतात, आपल्या जीवनात काय बदल होत नाही. महापुरुषांचं जीवन जरा वेगळं आहे बघा. अंड फोडण्याच्या 2 पद्धती आहेत, अंड बाहेरून फोडणं आणि अंड आतनं फुटणं. अंड बाहेरून फोडलं की एक वेळ नाश्त्याचं आमलेट होतं आणि तेच अंड आतनं फुटलं की एक जीव जन्माला येतो. तसं तुमच्या आमच्या जीवनाचं अंड बाहेरून फुटणं हा प्रपंच आहे आणि आतनं फुटणं हा खरं तर परोपकार आहे, परमार्थ आहे. बाहेर बेंचच्या विद्यार्थी स्पर्धेत उतरत नाही, शेवटच्या बेंचवरल्या विद्यार्थ्यांना स्पर्धेत उतरलं पाहिजे. शेवटच्या कशाला म्हणजे अण्णांचं जीवन किती प्रखर होतं बघा, किती तेजस्वी होतं बघा. 1947 साली छत्रपती शिवाजी कॉलेजची स्थापना आपल्या सातारमध्ये झाली. अण्णांना पैसा कमी पडत होता, ते एका धनाढ्याच्या शेठजीकडे गेले आणि त्या शेठजीला म्हणतायत, शेठ जिल्ह्यात कुठंच उच्च शिक्षणाची सोय नाही, गोरगरिबाची पोरं इथे येतील शिकतील, पोरांना उच्च शिक्षणासाठी सांगलीला पुण्याला जावं लागतंय, जिल्ह्यात कुठंच मोठं शिक्षण नाही, म्हणजे असं पदव्युत्तर शिक्षण नाहीये. मी शाळेला कॉलेजला नाव देतोय छत्रपती शिवाजी कॉलेज या नावाचं कॉलेज काढतोय, मला थोडा पैसा कमी पडतोय. अण्णा म्हणतायत त्या शेठजीला, मला पैसा कमी पडतोय, थोडाफार निधी तुम्ही मला द्याल का?
तो शेठ म्हणतोय, अण्णा तुम्ही मागताय त्याच्या दुप्पट निधी मी तुम्हाला देतो. काय म्हणतोय शेठ? अण्णा तुम्ही मागताय त्याच्या दुप्पट निधी मी तुम्हाला देतो, फक्त तुमच्या त्या कॉलेजला छत्रपती शिवाजी कॉलेज हे नाव चेंज करा, बदला आणि माझं किंवा माझ्या बापाचं नाव द्या. आता 5 पट 10 पट पैसे आल्यानंतर मी म्हटलं असतं तुझ्या नावाची आणि कुटुंबाची सिरियलच काढतो. नाही, ते अण्णा होते. अण्णांनी तिथंच त्या शेठला उत्तर दिलं, शेठ मी माझ्या बापाचं नाव बदलेन पण कॉलेजला दिलेल्या राजांचं नाव कधीच बदलणार नाही. याला म्हणायचं संस्कार. म्हणजे काय अण्णांचे संस्कार काय होते बघा. म्हणजे अण्णांचे बाळासाहेब देसाई, बाळासाहेब देसाई लोकनेते, अण्णांच्या घरी उठबस असायचे, अण्णांच्या कार्याबद्दल त्यांना आदर होता, प्रेम होतं, अण्णांबद्दल बाळासाहेबांना श्रद्धा होती. ते घरी आले आणि अण्णांचे दोन नातू मोहन पाटील सर, अजित पाटील सर त्यांच्या पाया पडले. पाया पडल्यानंतर लोकनेते म्हणतायत त्या पोरांना, छोट्या छोट्या त्या नातवांना म्हणतायत अण्णांच्या, तुम्ही अण्णांचे नातू का रे? ती पोर म्हणतायत हा आम्ही अण्णांचे नातू. ते आज गेलेच नाही, ते तडकच घरी गेले, ताड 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 चालत. त्या दिवशी काय रामायण घडलं काय प्रकार घडला तो दुसऱ्या दिवशी समजला. दुसऱ्या दिवशी बाळासाहेबांचे चिरंजीव जयसिंग घरी गेले. कुठं? सोमवार पेठेत. अण्णांचं घर सोमवार पेठेतून, बाळासाहेबांचं घर शनिवार पेठेत साताऱ्यात. आणि म्हणजे काल तुमच्या पोरांनी असं काय केलं की आमच्या वडिलांनी आमच्या सगळ्यावरच जाळ काढला. ते म्हणजे काय नाही, म्हणजे पाय धरले आणि त्यांचं दर्शन घेतलं पायाचं, कारण आमची घरात आल्यानंतर थोडा मोठ्यांच्या पाया पडणं हे अण्णांनी पोरांना शिकवलं होतं. म्हणजे एवढ्या गोष्टीचा एवढा मोठा परिणाम झालाय की आमच्यावर आमच्या वडिलांनी सगळ्या घरादारावर जाळ काढला. दुसऱ्या दिवशी बाळासाहेब आल्यानंतर अण्णा म्हणतायत, बाळासाहेब काल न भेटताच निघून गेला. त्यावेळेला ते म्हणतायत, तुमच्या नातवाने अण्णा मला छोटं केलं, कारण त्या धावपळीत, ह्या राजकारणामध्ये आणि या समाजकारणामध्ये मी एवढा गुंतून गेलो की मला घरी लक्षच देता आलं नाही. म्हणून तुमच्या नातवाने जसं माझं पाय धरलं तसा घरी गेलो आणि सगळ्यांवर एक जाळ काढला, सगळ्यांवर मी रागवलो. आज खरं तर त्यावेळेचे आईवडील असे होते की मुलांच्यावर संस्कार करत होते. आज गरज आहे मुलांनी आईवडिलांवर संस्कार करण्याची. अण्णांचं चरित्र सहजासहजी पचनी पडत नाही. आपल्या बापाला, म्हणजे इथं बसलेल्या सगळ्यांच्या सांगतोय मी, जर 50,000 पगार असेल आणि महिन्याच्या शेवटी जर 60,000ची स्लिप आली तर तुमच्यात ती हिंमत पाहिजे की बापाला डोळ्यात डोळा घालून म्हटलं पाहिजे की बाबा तुम्हाला 50,000 पगार आहे, हे वरचे 10,000 कुठले? असं म्हणण्याची बापाला ज्या वेळेला ताकद तुमच्यात येईल ना त्यावेळेला तुम्ही तहसीलदाराला जाब विचारा का पैसे खातोय, त्यावेळेला तुम्ही तलाट्याला जाब विचारा का पैसे खातोय. म्हणजे एवढी ताकद त्यावेळेला येते. म्हणजे बोले तैसा त्या चाले त्याची वंदावी असे अण्णा होते. अण्णा राहण्याचा सुद्धा संकल्प घेऊया. नाहीतर सोलापूर जिल्ह्यात एक आमदार होऊन गेले. आता ते सोलापूर जिल्ह्यातले आमदार होते, ते आता वारले.
तर त्यांना काय नव्हतं त्यांच्याकडे, man power, money power, muscle power, तीनच गोष्टी होत्या. बापू ते आमदार झाले. भोळ्या बाबड्या लोकांनी 15 ऑगस्ट जवळ आला होता, म्हणले आमदार साहेब तुमच्या हस्ते ध्वजारोहण करायचं. आमदारांची गाडी आली, ध्वजारोहण झालं, सलामी झाली, जनगणमन झालं. भोळे बाबडे गावकरी म्हणतायत, साहेब आता दोन शब्द व्यक्त करा. साहेब म्हणले एवढं जिंकलो बिंकलो पण बोला बिलायला मला काही येणार नाही. म्हणजे बोलाच. टाळ्या वाजवल्या लोकांनी, साहेब उठले, बोलायला उभे राहिले. कधी नव्हतं देश आठवला, देशप्रेम आठवलं, स्वातंत्र्य आठवलं. आता स्वातंत्र्यात सगळ्यात जास्त योगदान कुणाचं? गांधीजींचं. गांधीजी आठवले. साहेबांनी भाषण पण केलं आणि तंबाखू पण खाल्ली. त्यांना तंबाखूची सवय होती. तलब आली की तंबाखू खायचे. काय करायचे? तलब आली की तंबाखू खायचे. खिशात हात घातला. 150 वर्षापूर्वी ब्रिटिशांनी आमच्या देशात आगमन केलं. सगळेच काय ब्रिटिश थांबले नाही, थोडे थांबले आणि बाकीचे परत गेले. हळू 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 ते डायज नसतं तर व्यवस्थित दिसलं असतं. हळू हळू हा देश त्यांनी व्यापायला सुरुवात केली. कोणीच त्यांचं ऐकलं नाही. पण साबरमती आश्रमातली एक व्यक्ती महात्मा गांधीजी, त्यांना मात्र हे खटकलं. त्यांनी त्यांच्याच थोडीची काही शस्त्र निवडून काढली. सत्य, अहिंसा, कायदेभंग ह्या जातीला बरडून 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 काढलं आणि थोपटलं. एकदा थोपटून जात जाते वय, थोपट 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 थोपटलं, ही गेली पळून, स्वातंत्र्याचा विडा तुमच्या आमच्या कशात पडला. ठाण ठेवून योजना आखायच्या. आणि विद्यार्थी मित्र, खरं तुम्हाला आता आव्हान करतो, आता तुमच्यासाठी मला महत्वाचं बोलायचं आहे. ही पिढी ज्या वेळेला शिकली ना त्यावेळेला डिस्क्रिप्टिव्ह होतं, म्हणजे अवघड होतं. तुमच्यात आता ऑब्जेक्टिव्ह आहे. फरक लक्षात आला तुमच्या? म्हणजे ह्या पिढीच्या वेळेला होतं डिस्क्रिप्टिव्ह, आता तुमच्या वेळेला ऑब्जेक्टिव्ह. ह्यांच्या वेळेला होते वेगवेगळे कोर्सेस, तुमच्या वेळेला वेगवेगळ्या एंट्रान्स. फरक लक्षात आला? म्हणजे ह्या पिढीनं वर्षभर अभ्यास करायचा आणि पेपरला 3 तास केंद्रावर जायचं. आता तुमच्या बाबतीत कसं आहे, अभ्यास तिथंच आहे, अभ्यास कुठं आहे? तिथंच आहे, फक्त उत्तर लिहायचे. म्हणजे अंगणवाडी सेविकेच्या पदापासून DYSP पर्यंतची परीक्षा, JEE परीक्षा, नीटची परीक्षा, MBA ची परीक्षा, NDA ची परीक्षा, सगळ्या मेडिकल इंजिनिअरिंगच्या सगळ्या परीक्षा, सगळ्या ऑब्जेक्टिव्ह. म्हणजे उत्तर कुठं आहे ती तिथंच. आपल्याला फक्त काय करायचं, लॉजिकच लावायचं, गोष्ट खरी का खोटी. येते लक्षात तुमच्या? आता गंमत बघा काय करायचंय. तुमच्यातील क्षमतेच्या ठिणगीचं एका प्रचंड मोठ्या वनव्यात रूपांतर होणं, ही बाबासाहेबांची शिक्षणाची व्याख्या आहे. म्हणजे शिक्षणाच्या हजारो व्याख्या आहेत, पण बाबासाहेबांची व्याख्या सगळ्यात मला आवडते आणि दुसरी नेल्सन मंडेलांची. त्या दोन व्याख्या तेवढ्या मी तुम्हाला सांगतो. बाबासाहेबांची व्याख्या काय? तुमच्यातील क्षमतेच्या ठिणगीचं एका प्रचंड मोठ्या वनव्यात रूपांतर होणं म्हणजे शिक्षण. आणि नेल्सन मंडेलांची व्याख्या काय? Education is most powerful weapon which you can use to change the world. म्हणजे शिक्षण असं सामर्थ्यशाली शस्त्र आहे की ज्यामुळे तुम्ही तुमचं जग बदलू शकता. म्हणजे आता उंब्रज मधल्या आपल्या शाळेत शिकणाऱ्या कोणत्या तरी मुलीचा पालक कोटी रुपये लागतात, 1 कोटी 20 लाख लागतात. किती लागतात? व्यवस्थित आहे का? MBBS व्हायला किती रुपये लागतात? 1 कोटी 20 लाख. रशियात करायचं म्हटलं तरी 60 लाख लागतात. आपल्या घराचा पत्रा विकला तरी 60 लाख आणि 1 कोटी 20 लाख आपल्याकडे नसतात. पण तुम्ही जर एंट्रन्स परीक्षा पास झाला तर तुम्हाला ऍडमिशन मिळते ना. म्हणजे कामं तीच आहे. पूर्वीची कामाची नावं बदलली आणि प्रत्येक कामाला परीक्षा आहे. म्हणजे पूर्वी गावंडी, आता सिव्हिल इंजिनियर. पूर्वी समाजसेवा फुकट करायचे, कर्मवीर अण्णा वगैरे सगळे, कर्मवीर अण्णा, गाडगे बाबा, राष्ट्रसंत सगळे करायचे. आता त्याला नाव काय? MSW, master of social work. पूर्वी राजा महाराजांना सल्ला द्यायला दोघं तिघं असायचे, आता त्याला काय म्हणायचं? MBA, master in business administration. पूर्वी टेलर, आता फॅशन डिझायनर. पूर्वी ऋषीमुनी, आता सायंटिस्ट. पूर्वी मावळा, आता फौजी. पूर्वी वैद्य, आता डॉक्टर. म्हणजे मला काय सांगायचंय, कामं तीच आहे, कामाची नावं बदलले आणि प्रत्येक कामाला एंट्रन्स आहे. तुम्हाला आता सगळं सोपं करून टाकलंय, तुम्हाला फक्त एकाग्र व्हायचंय आणि चांगल्या पद्धतीनं मेहनत घ्यायची, परिश्रम घ्यायचे. जो वक्त पर पसीना नहीं बहाते वे वक्त गुजरने के बाद आंसू बहाते हैं. मग आता ठरवायचंय तुम्हाला, नंतरच्या काळात रडत बसायचंय की आता कष्ट करायचे. कष्टाची हीच वेळ आहे. दुसऱ्याच्या पाऊलवाटेवरून चालण्यापेक्षा स्वतःची एक पाऊलवाट तयार करा जी दुसऱ्यांना चालण्यासाठी उपयोगी ठरेल. आणि खऱ्या अर्थानं अण्णांसारखे बंडखोर व्हा. येते लक्षात तुमच्या? अण्णा बंडखोर होते, अण्णा आज्ञाधारक नव्हते. पण अण्णांची बंडखोरी कशासाठी होती? चांगल्या कामासाठी होती. ह्याच पोरीशी लगीन करून करणार आहे म्हणून बंडखोरी नव्हती. केलं तर ह्याच पोरीशी लगीन करणार आहे, ह्याच पोराशी लगीन करणार आहे, असली बंडखोरी नव्हती. विट्यामध्ये एक शाखा आहे आपली कुठेतरी आसपास, तिथून येताना विहिरीवर त्यांना तहान लागली होती. एक अस्पृश्य समाजाचा माणूस त्याला पाणी भरू देत नव्हते. अण्णांनी रहाटच मोडला आणि पाण्यात टाकला. येतंय लक्षात तुमच्या? म्हणजे तडकी पड, निकाल जिथल्या तिथं, ते नंतर बघू परत बघू अजिबात नाही. ज्या वेळेला गांधीजींची हत्या झाली, सातारा कंट्रोलमध्ये येत नव्हतं, त्यावेळेला ब्राह्मणांची घरं जाळली जात होती. त्यावेळेचे सातारचे तत्कालीन कलेक्टर अण्णांना घरी गेले म्हणजे अण्णा तुम्ही आमच्या बरोबर साताऱ्यातनं फिरा तर सातारा शांत होईल. त्यावेळेला <laughs> किती महत्वाची गोष्ट आहे. अण्णा साताऱ्यातून फिरले, हा बाजूला कलेक्टर, इकडे SP, आणि मग सातारा शांत झाला. ही अण्णांची ताकद होती.
शिवरायांचे प्राण आणि इथेच झिजले शिक्षणासाठी कर्मवीर आपले महान, कर्मवीर आपले महान. नमस्कार. रयत शिक्षण संस्थेचे संस्थापक पद्मभूषण डॉक्टर कर्मवीर भाऊराव पाटील यांच्या 137व्या जयंतीच्या सोहळ्याच्या निमित्त या ठिकाणी प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित असलेले आमचे मित्र, या ठिकाणी संपूर्ण कर्मवीर अण्णांचा संपूर्ण जीवन प्रवास, त्यांचं कार्य आणि या राष्ट्र उभारणीमध्ये त्यांचं असलेलं योगदान याविषयी अतिशय विस्तृतपणे आपल्या सर्वांना मार्गदर्शन केले. खरं तर अशा समाज सुधारकांचं कार्य संपूर्णपणे शब्दात व्यक्त होणे किंवा एखाद्या पुस्तकामध्ये बंदिस्त होणे हे अतिशय अशक्य कोटीतील बाब. या कर्मवीर अण्णांच्या जन्माच्या विषयी माहिती घेत असताना 22 सप्टेंबर 1887 साली ज्यावेळी कर्मवीर अण्णांचा जन्म झाला, त्या विद्यार्थी मित्रांना मला सांगावंसं वाटतं, 22 सप्टेंबर हा तो दिवस वर्षातील आयन दिवस म्हणून साजरा किंवा समजला जातो. आपल्यापैकी किती जणांना माहिती आयन दिवस म्हणजे माहिती आहे का आपल्याला? आयन दिवस कोणाला माहित आहे का? आयन दिवस म्हणजे वर्षभरामध्ये कधी आपल्याकडं दिवस मोठा असतो, कधी रात्र मोठी असते, परंतु 22 सप्टेंबर हा दिवस 12 तास बरोबर दिवस आणि 12 तास बरोबर रात्र असलेला समानतेचा दिवस. कर्मवीर अण्णांचा जन्म या दिवशी व्हावा आणि समानतेच्यासाठी त्यांनी कार्य करावं हे अतिशय फार मोठा आणि मोठा योगायोग असावा. सुरुवातीच्या काळामध्ये कर्मवीर अण्णांनी ज्यावेळी सत्यशोधक समाजाचं काम चालू केलं, महात्मा ज्योतिबा फुले असतील, शाहू महाराज असतील, यांच्या विचारानं प्रेरित होऊन कर्मवीर अण्णा त्या ठिकाणी सत्यशोधक समाजाचं काम केलं आणि समतेचा विचार त्या ठिकाणी लोकांच्या पर्यंत मांडत असताना या देशामध्ये खऱ्या अर्थानं बहुजन समाजाला शिक्षणाची गरज आहे. शिक्षण गरीबातल्या गरीब व्यक्तीच्या घरापर्यंत, त्याच्या झोपडीपर्यंत गेलं पाहिजे. ही भूमिका घेऊन अण्णांनी काम करायला सुरुवात केली. अडचणी अनंत होत्या, परंतु घरातून बाहेर पडताना अण्णांच्या वडिलांनी एकदा अण्णांचा त्यांच्या पत्नीसमोर केलेला अपमान अण्णा विसरले नव्हते आणि बाहेर गेल्यानंतर मी स्वतः तर काहीतरी बनवून दाखवेनच, परंतु माझ्या या राज्यासाठी, देशासाठी मी काहीतरी करून दाखवेन तरच मी या ठिकाणी या घरी येईन किंवा तुमच्या समोर उभा राहीन, अशी अण्णांनी त्या ठिकाणी प्रतिज्ञा केली. आणि सन 1919 साली आपल्या सर्वांचं विशेषतः महत्वाचं की सातारा जिल्ह्यातच असून कराड तालुक्यामध्ये काले या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेची स्थापना झाली. सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय छोट्या प्रमाणात वसतिगृह, त्यानंतर खेडोपाडी शोध घेऊन मुलं गोळा करायची, त्यांच्या शिक्षणाची सोय करायची. हे करत करत असताना आज अतिशय तुम्हाला सर्वांना अभिमानानं सांगावंसं वाटतं, 2017च्या शासकीय सर्वेनुसार रयत शिक्षण संस्था ही आशिया खंडातील सर्वात मोठी शिक्षण संस्था म्हणून त्या सर्वेनं जगामध्ये त्याची नोंद घेतलेली आहे त्या संस्थेची. ते आपल्या सर्वांना अतिशय महत्वाची.
अतिशय महत्वाची आणि अभिमानास्पद गोष्ट त्यांच्या आकडेवारीवर लक्षात येईल. आज रोजी शासकीय आकडेवारीनुसार आपल्या रयत शिक्षण संस्थेतील नुसत्या विद्यार्थ्यांची संख्या जवळजवळ 4.5 लाख आहे. जसे 4.5 लाख कमीत कमी, यामध्ये शाळा, आश्रमशाळा, वसतिगृह, मुलींच्या शाळा, अभियांत्रिकी विद्यालय, लॉ कॉलेज असा फार मोठा वटवृक्ष अण्णांनी आपल्या कार्यातून उभा केलेला आहे. त्यांच्या कार्याला आपण देशामध्ये तर आपण माहिती आहेच, परंतु आपल्या सर्वांना माहित आहे जगामध्ये अण्णांच्या शिक्षणाविषयीच्या कार्याची अतिशय आत्मीयतेनं नोंद घेतली जाते. देसाई साहेब, ज्या फेसबुकचा आता अतिशय प्रचंड प्रमाणात वापर होतो, त्या फेसबुकचे जे फाउंडर आहेत मार्क झुकरबर्ग, त्यांनी शिक्षणासाठी जो फंड उभा केला जगातील गोरगरिबांच्या शिक्षणासाठी, तो फंड उभा केल्यानंतर त्यांच्या पत्नी आणि त्यांच्या आजूबाजूच्या लोकांनी नेमकं विचारलं त्यांना की तुमचं हे क्षेत्र नाही आहे, परंतु शिक्षणासाठी किंवा गोरगरिबांच्या शिक्षणासाठी तुम्हाला हे काम करावंसं वाटण्यामागची तुमची नेमकी प्रेरणा कोण? तर जगातील काही शिक्षण क्षेत्रातल्या लोकांच्या बरोबर त्यांनी महाराष्ट्रातील भारतात कर्मवीर अण्णांचं प्राधान्यानं नाव त्या ठिकाणी घेतलेलं. तुम्हाला सर्वांना अभिमान असतो. अडचणी निर्माण होते. आपल्या सर्वांना माहिती आहे लक्ष्मीबाई साहेबांनी त्यांचं स्वतःचं मंगळसूत्र त्या ठिकाणी गहाण ठेवलं, परंतु नुसतं गहाण ठेवलं गेलं आहे देसाई साहेब ते कधीच पुन्हा सोडवलं गेलं नाही, हे तितकं सत्य आहे. परंतु त्याही पुढे जाऊन कर्मवीर अण्णा स्वतःच्या कौटुंबिक कार्यक्रमात फारशी उपलब्ध नसत, किंबहुना त्यांना ते उपलब्ध राहताच येतो. ज्यावेळी त्यांच्या मुलीचं लग्न होतं त्या दिवशी कर्मवीर अण्णा मुलीच्या लग्नाला उपस्थित राहतील अशी खात्री कोणालाही नव्हती, परंतु लग्नाच्या दिवशी अण्णा कसे बसे मुलीच्या लग्नाला उपस्थित राहिले. राहिल्यानंतर अण्णांना मुलीने नमस्कार केल्यानंतर अण्णांचं लक्ष पहिल्यांदा मुलीच्या हातातल्या बांगड्यांच्याकडे गेले आणि अण्णा त्या मुलीला शकुंतलाला म्हणजे शकू, ह्या बांगड्या तुझ्या थोड्याशा वेड्या बांगड्या दिसतात, त्या दुरुस्त करायला पाहिजे. त्या ज्या दुरुस्त करण्यासाठी घेतल्या गेल्या बांगड्या त्या सुद्धा मुलींनो ऐकून घ्या, त्या सुद्धा बांगड्या रयत शिक्षण संस्थेच्या कामासाठी तुमच्या आमच्या शिक्षणासाठी वापरल्या गेल्या. जवळजवळ या कुटुंबातून 120 तोळ सोनं या ठिकाणी रयत शिक्षण संस्थेच्या संपूर्ण जडणघडणीमध्ये त्या ठिकाणी वापरलं गेलं. हेही त्या ठिकाणी मला आवर्जून नमूद करावं असं वाटतं. त्या संस्थेच्या ठिकाणी भांडारमध्ये नेमणूक झालेली होती आणि त्या ना नफा ना तोटा तत्वावर तिचं काम चाललं.
परंतु तरी सुद्धा तो खर्च जमा खर्चाचा ताळमेळ बसेना. अशा वेळी नोकर कपातीचा विषय आला आणि अण्णांनी नोकर कपात करायचं ठरलं तर कपात कधी कुणाला करायचं, त्यावेळी सगळ्यात अगोदर अण्णांनी पहिल्यांदा आपल्या मुलात कपातीचा निर्णय घेतला. हे जितके खरे तर वस्तुस्थिती आहे. त्याचबरोबर राजर्षी शाहू महाराजांची आप्पासाहेबांना एक शिष्यवृत्ती चालू होती. शिष्यवृत्ती किती होती? 10 रुपये शिष्यवृत्ती. त्या 10 रुपये शिष्यवृत्तीमधील सुद्धा अण्णांनी त्यांना विनंती केली, सांगितलं त्या 10 रुपयेमधील 8 रुपये रयत शिक्षण संस्थेच्या कामासाठी तुम्ही दिले पाहिजेत आणि त्यांनी ते मान्य केले. हे अण्णांचे कुटुंबापासूनचे विचार, ज्यावेळी हे विचार त्यांचे होते त्यामुळं ही रयत शिक्षण संस्था घडलेली आहे. तुम्ही सर्वांनी या ठिकाणी त्याची आपण कायमस्वरूपी नोंद घेतली. खरं तर देसाई साहेबांच्या बोलण्यानंतर फारसं बोलायचं नाही, कारण त्यांनी इतक्या सविस्तर आणि ओघवत्या शैलीमध्ये आपल्या सर्वांना मार्गदर्शन केले. परंतु मित्रांनो, जाता जाता एकच सांगतो विद्यार्थी मित्रांसाठी, रयत शिक्षण संस्थेचे अण्णांचे आवडते विद्यार्थी बॅरिस्टर PG Patil साहेब ज्यावेळी परदेशी शिक्षणाला निघाले त्यावेळी अण्णांनी त्यांना सांगितलं, तुम्ही परदेशी शिक्षणासाठी जात आहात, तुम्हाला शुभेच्छा आहेत, परंतु परदेशामध्ये तुमच्या हातून कोणतंही वेडं काम होऊ नये, किंबहुना असं काही काम तुमच्या हातून जर झालं तर माझं आयुष्य त्या ठिकाणी 10 वर्ष कमी होईल. मलाही सांगायला अतिशय आवडेल या ठिकाणी, कारण मगापासून उल्लेख केला, ज्या रयत शिक्षण संस्थेचं अण्णांनी काम केलं आणि आपल्या अनेक शाखांपैकी उंब्रजच्या शाखेला स्वतः कर्मवीर अण्णांचे पदस्पर्श लाभलेले आहेत आणि त्या शाखेच्या जडणघडणीत त्या ज्या लोकांचा सहभाग होता त्या कुटुंबात माझा जन्म झाला आहे. मी अतिशय अभिमानानं त्या ठिकाणी कबूल करतो. समजतो आणि असं सर्वांनी त्या ठिकाणी शासनाकडे प्रयत्न व्हावा एवढी त्या ठिकाणी मी त्या ठिकाणी सदिच्छा व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा कर्मवीर भाऊराव पाटील यांना त्यांच्या जयंतीनिमित्त अभिवादन करतो. आपल्या सर्वांना, आपण सर्वजण या ठिकाणी रयत संकुलातील सर्वजण उपस्थित राहिला त्याबद्दल सर्वांना पुन्हा एकदा आभार मानतो आणि माझे अध्यक्षीय भाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.